हाय फ्रेंड, माझं नाव दिव्या आहे. माझं वय 25 वर्ष आहे. माझ्या लग्नाला 2 वर्षे झाली होती. सुरुवातीला माझा नवरा मला खूप संतुष्ट करायचा, पण आता कामामुळे त्याचा तो स्टॅमिना खूपच कमी झाला होता. मी दिसायला खूप सुंदर व सडपातळ होते. यामुळे अनेक मुलं व पुरुष माझ्याकडे पाहत असत. माझ्या नवऱ्याला मी त्या कामासाठी खूप आग्रह करायचे, पण तो जेवण केल्यानंतर लगेच झोपी जायचा. त्याची ती थकलेली अवस्था पाहून मला रात्रभर झोप लागत नसे. नवऱ्याकडून आपली ती अपेक्षा पूर्ण होत नाही यामुळे मी खूप वैतागले होते. मला सारखं वाटायचं ते आपल्याला मिळावं. काही दिवसांनी माझा दीर आमच्या घरी आला होता. आम्ही पुण्यात राहत होतो. माझा नवरा कंपनीत जॉब करत होता. तो माझ्या दिराला काम शोधण्यासाठी माझ्या नवऱ्याने आमच्या घरी बोलावून घेतलं होतं. तो लग्नाच्या वयात आला होता, पण काही कामधंदा नाही म्हणून त्याला कोणीही मुलगी द्यायला तयार होत नव्हतं. तो दिसायला खूपच स्मार्ट होता. माझा नवरा सकाळीच कामावर निघून जायचा. यामुळे घरात आम्ही दोघेच असायचो. मला वाटायचं आपला नवरा आपल्याला ते समाधान देत नाही, निदान दिराला तरी ते काम करण्यास भाग पाडावं आणि त्याचीही मजा करून घ्यावी, असा विचार माझ्या मनात आला. मनात त्याला एकट्याला पाहून आला होता. सुरुवातीला तो जेवण करायचा आणि TV बघत तिथेच झोपी जायचा. तो खूपच लाजाळू मुलगा होता. घरातील सर्व कामं करून मी हळूच त्याच्याजवळ जाऊन बसायचे. मी बसले की तो लगेच बाजूला सरकायचा. माझ्या मनात काय आहे याची त्याला कल्पना नव्हती. पण मी त्याच्याजवळ जाऊ लागले तेव्हा त्याच्या लक्षात आलं की हिला आपल्यापासून काहीतरी हवं आहे, म्हणून त्यांनीही हळूहळू माझ्याकडे लक्ष देण्यास सुरुवात केली होती. माझा देह सर्व पुरुषांना आकर्षित करत होता. यामुळे त्यालाही मी पटू लागले होते. लग्नानंतर आम्हाला अजूनपर्यंत मुलबाळ झालं नव्हतं. यात माझ्या नवऱ्याचाच दोष होता हे माझ्या दिराच्याही लक्षात आलं होतं. यामुळे त्याला मी त्या कामासाठी तयार करत होते. हळूहळू तो माझ्याशी खूप चांगलं गप्पा मारू लागला आणि माझ्याशी अगदी मनमोकळेपणाने बोलू लागला होता. यामुळे तो माझ्या पूर्ण हातावर आला होता. त्यालाही कळलं होतं की आपली वहिनी आता आपल्याला खुश करणार आहे. यामुळे त्याच्या चेहऱ्यावरचे तेज फुलत चालले होते. एके दिवशी जेवणानंतर मी त्याला एकदम खेटून बसले. त्याचे आणि माझे अंग एकमेकांना घासत होते. तसा तो त्या कामासाठी उत्साही होत होता आणि मलाही इंटरेस्ट येत होता. मी त्याला हळूच माझ्याकडे ओढलं आणि हळूहळू नको ते चाळे त्याच्याबरोबर करू लागली होती. पहिल्यांदा त्याने स्त्रीला टच केल्यामुळे त्याचे ते चड्डीतच पडले होते. त्याचा वास मला येत होता आणि ओलंही लागत होतं. मग त्याला मी बाथरूममध्ये ते साफ करायला सांगितलं आणि फ्रेश होऊन बेडवर यायला सांगितले. तो फ्रेश होऊन आला तेव्हा तो खूपच जोमात होता. आपण नोकरी शोधण्यासाठी आलो आहोत हे तो विसरलाच होता आणि तो फक्त माझ्याशी एकरूप झाला होता. बेडवर गेल्यावर त्यांनी मला बराच वेळ समाधानी केलं होतं आणि त्यांनीही चांगलीच मजा मारून घेतली होती. यामुळे मला वाटलं तो जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत त्याच्याकडून रोजच ते काम करून घ्यावे, कारण माझा नवरा त्या कामासाठी खूपच आळशी बनला होता. दिराचं समाधान मिळाल्यामुळे माझा जोश चांगलाच वाढू लागला होता. त्याचं लवकरच त्याचं लवकर व्हायचं, यामुळे मी काही गोळ्या त्याला दिल्या होत्या. यामुळे तो दिवसभर न थकता माझी इच्छा पूर्ण करायचा. आमच्या दोघातील संबंध माझ्या नवऱ्याच्या लक्षात आले होते, पण तो याकडे मुद्दाम दुर्लक्ष करत होता, कारण त्याला माहीत होतं आपण आपल्या बायकोला खुश करू शकत नाही. पुढे 15 दिवस माझा दीर आमच्या घरी थांबला होता, तेव्हा मी रोज त्याच्याकडून माझं समाधान करून घेत होते. 15 दिवसानंतर त्याला एका प्रायव्हेट कंपनीत जॉब मिळाला होता. तेव्हा त्याचं आणि माझं हळूहळू कमी झालं होतं. त्याला नाईट ड्युटी असली की तो सकाळी घरी यायचा, तेव्हा थोडा आराम करून माझी इच्छा पूर्ण करायचा. आमच्यातील ते संबंध खूप वाढत चालले आहेत हे आमच्या शेजारच्याही लक्षात आलं होतं, पण पुण्यासारख्या ठिकाणी लोक याचा जास्त विचार करत नव्हते. यामुळे आमच्यातील ते संबंध चांगलेच रंगात आले होते.